नमस्कार, मी तेजल चौकेकर खोत Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे आरोप, कट आणि निंदा आणि यावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि उपाय सांगणार आहेत आचार्य सुनील कुमार गुरुजी. गुरुजी, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आशीर्वाद.
गुरुजी, तुमच्याशी चर्चा करायचीच आहे, मात्र तुमची थोडक्यात ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली 22 वर्ष भाग्य परिवर्तनाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेत. संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा व इंदोर आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपल्या शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. गुरुजी, माझा पहिला प्रश्न असा आहे की काही लोक आयुष्यात खूप उंची गाठतात आणि नंतर त्यांच्यावर लावलेल्या काही आरोपांमुळे त्यांची बदनामी देखील होते. मग यासाठी कोणता दोष जबाबदार आहे?
खूप चांगला प्रश्न तुम्ही केला. खूप काही लोकांना त्यांच्या आयुष्यात अपयश भेटतो आणि त्यांना असं वाटतं की का आपण काही चांगलं काम करू नये का? आपल्याला जेव्हा अपयशच भेटणार, कशाला चांगलं काम करायचं? तर मी एक सांगतो, गोस्वामी तुलसीदासजी ते रामायणमध्ये म्हणताय, हानी लाभ जीवन मरण यश अपयश विधी हात. विधी म्हणजे भाग्य. तुमच्या भाग्यमध्ये आहे. खूप काही लोक ते म्हणतात अनफॉर्च्युनेटली हे झालं, अनफॉर्च्युनेटली हे झालं, अनफॉर्च्युनेटली हे झालं. म्हणजे हा अनफॉर्च्युन जे वर्ड आहेत ते कुठून आला? म्हणजे तुमच्या भाग्य. दुर्भाग्यवश जे काही घटना घडते तुमच्या आयुष्यात त्या विषयावर चिंतन करा, मनन करा. आणि मला पण वाईट वाटतंय, काल पण माझ्या संस्थांमध्ये एक जण आले आणि त्यांना मी काहीतरी उपाय सांगितले आणि ते उपाय जे होते ते सगळे उपाय दैवीय उपाय होते. म्हणजे तुम्हाला हा मंत्र जाप करायचं, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. आणि ते मला म्हटले, गुरुजी माझा आता विश्वास राहिलेला नाही आहे या गोष्टींवर. मी तुमच्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करत नाही, पण माझ्या देवावर विश्वास नाही आहे. म्हणजे इतका दुःख आयुष्यात मी भोगलेला आहे, आता मला एकदम विश्वास नाही आहे गुरुजी. तुम्ही देवापेक्षा अजून दुसरा काहीतरी सांगा.
म्हणजे इथपर्यंत जर माणसं यासारखे वर्ड्स जर वापरतो म्हणजे किती त्याच्या आयुष्यात किती त्यांनी दुःख भोगला.
हं, हं. बरोबर.
तर मी पण त्याच्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करत नाही, पण खूप काही लोकांची मी जे मनातली एक शंका आहे त्याच्या मी निवारण करतो.
अगदी.
2-3 विषय आणि 2-3 व्यक्तित्व तुमच्या आयुष्यात नेहमीच वरती ठेवा. नंबर 1 देव, नंबर 2 गुरु आणि नंबर 3 आपले आई वडील. म्हणजे हे 3 लोक जे आहेत त्यांच्या समोर आपल्याला निश्चितपणे ते काही ना काही पद्धतीने ते चांगलाच केला पाहिजे. नंबर 2, तुमच्या आयुष्यात जर तुमच्या भाग्यामध्ये काहीतरी दोष आहेत किंवा ग्रहांचा दुष्प्रयोग जर बनलेला आहे तर निश्चितपणे तुम्हाला अपयश भेटणार. आणि त्याच्यामध्ये जे कारक ग्रह जे आहेत ते शुक्र आणि चंद्रमा. शुक्र आणि चंद्रमाचा जर दुष्योग तुमची कुंडलीमध्ये बनलेला आहे तर निश्चितपणे तुम्हाला अपयश भेटणार. आणि त्याचे खूप काही उपाय, ते तुम्ही उपाय करा. उपाय केल्यानंतर जे तुम्ही करताय लोकांसाठी निश्चितपणे त्याच्यामध्ये तुम्हाला यश भेटणार, निश्चितपणे भेटणार.
निश्चितच. गुरुजी, काही लोक ना आयुष्यात अनेकांचं भलं करतात, पण त्यांना फक्त वाईट प्रतिष्ठा मिळते. कुंडलीतील असं कोणत्या दोषामुळे असं घडतं?
कुंडलीमध्ये एक लग्न स्थान राहतो, म्हणजे कुणाच्या कन्या लग्न आहे, कुणाच्या मीन लग्न आहे, कुणाच्या सिंह लग्न आहे, कुणाच्या मेष लग्न आहे, वृषभ लग्न आहेत आणि वेगळे वेगळे लग्न आणि वेगळे वेगळे त्यांचे स्वामी. तर जे लग्न आहेत आणि लग्नाचा स्वामी म्हणजे जर कुणाच्या वृषभ लग्न आहे आणि लग्नाचा स्वामी जर अष्टममध्ये गेला, म्हणजे शुक्र अष्टममध्ये बसला आणि कोणता क्रूर ग्रहाची दृष्टी पण त्याच्यावर जर पडतीये तर निश्चितपणे हा एक सारखा अपयश योग आहे. तुम्ही कितीही लोकांसाठी चांगला करा पण तुम्हाला शेवटचा एक अपयशच भेटणार. तुमचे नातेवाईक राहू द्या, तुमचे जे मित्रमंडळी राहू द्या, तुमचे अजून जिथे तुम्ही काम करताय तिथे पण लोकांसाठी तुम्ही खूप चांगला विचार करताय आणि ते तुमची चुगली लावताय. म्हणजे कारण म्हणजे ज्या माणसाबद्दल तुम्ही इतके चांगले विचार मनात ठेवता तुम्ही आणि तो माणसं जाऊन तुमची चुगली लावतो, याचा अर्थ काय, म्हणजे तुम्हाला अपयश भेटतो तिकडे. आणि खूप काही वेळ आपला जे संबंध, जे आपले रिश्ते नाते याच्यामध्ये पण तसंच होतं. म्हणजे तुम्ही एक माणसासाठी तुम्ही पूर्ण आयुष्य जगताय तुम्ही आणि त्यांच्यासाठी खूप सॅक्रिफाईस करताय तुम्ही आणि तुम्ही खूप काही आपला आयुष्यात लोकांसाठी खूप काही करताय, पण शेवटचं ते पण काय करतात, तुम्हाला दोषी ठरवताय.
हं, हं. निश्चित.
आणि कधी कधी तर काय लोक तुमच्याशी शत्रुता पण लोक हे करताय, म्हणजे शत्रूसारखा तुम्हाला बघताय. तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही कितीही चांगला केला, लोकांचे कितीही तुम्ही हे केला, पण तुम्हाला शेवटचा अपयश भेटला.
हं.
तर तुम्ही बघा, तुम्ही लोकांना याच्याबद्दल तुम्ही काही जिम्मेवार किंवा तुम्ही दोषी ठरू नका. आणि स्वतःला पण खूप काही लोक काय करतात, जर असे 2-4 प्रकरण झाले ते काय करतात, ते सगळं सोडून देतात आणि नंतर ते स्वतःला इतका म्हणजे कठोर व्यक्तित्व ते स्वतःचे त्यांच्या होऊन जातो की काही चांगलं काम तेच करत नाही.
हं, हं. निश्चित.
कारण की त्यांना असं वाटतं मी काही करायला गेलो मला तर शेवटचं अपयशच भेटणार. तसं करू नका. तुम्ही तुमची कुंडली एकदा तुम्ही बघून घ्या. कुंडलीमध्ये निश्चितपणे असे योग आहेत ज्या योगांमुळे तुमच्यासोबत परत परत तेच होतो जे नाही झाला पाहिजे. पण तुम्ही या योगांबद्दल जर तुम्ही थोडीशीही काळजी घेतली तर निश्चितपणे तुमच्या आयुष्यात जे परत परत तुम्हाला अपयश भेटतोय त्याच्यामध्ये तुम्ही यश प्राप्त करू शकतात. मी आधी पण सांगितलं, चंद्रचे उपाय करा, शुक्रचे उपाय करा, सूर्याचे उपाय करा.
अगदी.
हे उपाय करणं फार गरजेचं आहे.
अगदीच. गुरुजी, आपल्याला एक फोन आलेला आहे मुंबईहून संदीप यांचा. संदीप, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
हा संदीप बेटा, जन्मतारीख सांगा.
मॅडम, सर, मी संदीप चंदनसे बोलतोय. सर, माझ्या मुलाबद्दल मला थोडं विचारायचं होतं.
जन्मतारीख सांगा बेटा.
म्हणजे माझ्या मुलाची एक डेट ऑफ बर्थ सांगू का सर तुम्हाला?
बोला बेटा बोला.
27 October 2012 date of birth आहे सर त्याची आणि त्याचं वय जवळपास 12 वर्ष आहे.
हा, 27 ऑक्टोबर 2012. आणि जन्म वेळ काय बेटा त्याची?
जन्मवेळ संध्याकाळी 5 वाजता सर. प्रीमॅच्युअर बेबी आहे, 7-8 महिन्यातच झालेला आहे. तर त्याचं थोडंसं म्हणजे जरा छोटे मोठे आजार चालूच असतात असे आणि त्याची थोडी काळजी वाटते.
हो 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 हो
त्याच्याबद्दल थोडंसं म्हणलं सरांना विचारूया सर.
बेटा, मी एक सांगतो. आता आज विषय जे चालू आहे ना त्याच्यामध्ये चंद्रमाचे उपाय, शुक्रचे उपाय मी सांगतो. तर तुम्हाला पण त्याच्यासाठी चंद्रचा उपाय करावा लागेल. कारण काय, चंद्र याच्या पीडित आहेत, ते चंद्र पीडा दोषमुळे याला त्रास होतोय, म्हणजे परत परत तो आजारी पडतोय. ठीक आहे, तुम्ही काय करा, अमावस्याच्या दिवशी किंवा पौर्णिमाच्या दिवशी याच्या वजनीबरोबर तांदूळ तुम्हाला दान करायचा.
ओके.
पण दान करताना एक लक्ष ठेवा, तुम्ही थोडंसं जल तुम्ही हातात घ्या आणि जल ठेवून तुम्ही संकल्प करा, म्हणजे तुम्ही कशासाठी तुम्ही हे दान करताय त्याच्यामध्ये त्याचं नाव घ्यायचं तुम्हाला. तुमच्या गोत्र माहिती आहे तुम्हाला?
गोत्र भारद्वाज आहे काहीतरी.
हा, तर तुम्हाला गोत्र पण तुम्हाला घ्यायचे आणि गोत्र आणि नाव हे दोघांच्या स्मरण करून मग तुम्हाला ते जल 3 वेळ फिरवायचे आणि खाली सोडायचं.
भारद्वाज. हां.
नंतर तुम्ही हे दान करून द्या. आणि दान करताना जर तुम्ही अमावस्या पौर्णिमा जे मी आधी सांगितलंय त्या तिथीवर केलं तर त्याला जास्त तुम्हाला प्रभाव त्याचा पडणार. नंबर 2, एक दर सोमवारी तुमच्या मुलाच्या नावाने तुम्हाला एक काम करायचं. तुम्ही एक जलच्या म्हणजे एक पात्र जल भरा तुम्ही, ठीक आहे. आणि सोमवारी महादेवच्या मंदिरमध्ये जाऊन त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, पण तांदूळ अख्खा तांदूळ पाहिजे, ठीक आहे, तुटले फुटले नाही पाहिजे. ते तांदूळ ठेवा आणि ते तुम्हाला शिवपिंडवर तुम्हाला टाकायचे दर सोमवारी.
हां हां.
तुम्ही 21 सोमवार हे नियम ठरवा. आणि संध्याकाळी कुणालाही सांगा तुम्ही एक दिवा पण लावायचा सोमवारी, ठीक आहे. ज्या मंदिरमध्ये तुम्ही जल चढवणार संध्याकाळी दिवा पण लावा. आणि तिकडे काय करायचे, गाईचे तूप आणि कपूर हे दोन्ही मिश्रित करा, ठीक आहे. आणि हे तुम्हाला करायचे.
ओके ओके.
हे 2 उपाय केल्यावर निश्चितपणे जे परत परत तो आजारी पडतोय ना, काही ना काही त्याला त्रास लागलेला आहे, ते होणार नाही. एकदम निश्चिंत राहा. आणि याच्या आयुष्य खूप चांगलं आहे बरं का. तुम्ही तर प्रश्न केला नाही, पण मी तुम्हाला सांगतो, जे तुम्हाला मनात एक भीती आहे ना की आता काय होणार, तो इतका आजारी पडतोय, ठीक आहे, काय होणार काय होणार, त्याचं आयुष्य खूप चांगलं आहे बेटा.
हां हां.
एकदम चिंता करू नका.
ओके ओके.
कसं काय तुम्ही काय वाईट कर्म करत नाही, ठीक आहे ना. तुमचे कर्म खूप चांगले आणि आई वडिलांचे जे कर्म राहतात ना ते खूप मॅटर करतात आपले आयुष्य, आपले संततीसाठी, ठीक आहे ना.
बरोबर
तर तुम्ही जर चांगले कर्म केले आणि जोपर्यंत 14 वर्षाचे तो होत नाही ना, 14 वर्ष खूप दान पुण्य तुम्हाला जे काही करायचे त्याच्या नावाने करा.
बरोबर बरोबर.
आणि एक अजून सांगतो, महामृत्युंजय मंत्र हे तुम्ही स्वतः जाप करा त्याच्यासाठी, ठीक आहे. रुद्राक्षी माळ घ्या आणि रुद्राक्षी माळवर जर रोज शक्य नाही आहे तर तुम्ही कमीत कमी दर सोमवारी नक्की करा. एक माळ महामृत्युंजय मंत्रची जाप करायची. महामृत्युंजय मंत्र माहिती आहे?
ओम त्र्यंबकम यजामहे ना?
हो, खूप छान, जबरदस्त जबरदस्त.
हां हां.
माहिती आहे तुम्हाला या म्हणजे आहे का लक्षात?
हो हो हो, पूर्ण लक्षात आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम,
बोला जरा एकदा, बोला ना एकदा. हा,
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
एकदम शुद्ध उच्चारण आहे तुमच्या, एकदम शुद्ध उच्चारण, खूप छान. म्हणजे जे तुमच्या मी तुम्हाला जे एक बोललो ना की तुम्ही मला एकदा बोलून दाखवा, म्हणजे काही त्रुटी तर नाही आहे, फक्त एवढा, पण तुम्ही एकदम शुद्ध बोलता, एकदम शुद्ध उच्चारण आहे. तर या मंत्राच्या उच्चारण तुम्ही एक माल तुम्ही करा आणि नंतर असं जल घ्यायचं आणि त्याचं जे पुण्य म्हणजे या मंत्राचं जे पुण्य आहे ते दीर्घ आयुष्य आणि आरोग्यासाठी माझ्या मुलाला मी समर्पित करतो असं म्हणायचं नंतर. ठीक आहे बेटा, खूप खूप आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद.
Okay sir. Okay sir, thank you.
गुरुजी, आपल्याला अधिक चर्चा करायचीच आहे आणि तुमचं मार्गदर्शनही हवंच आहे, मात्र कार्यक्रमात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परततोय.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत आचार्य सुनील कुमार गुरुजी. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की काही चांगले लोक त्यांच्या शत्रूंनी कट रचून त्यांना अडकवलंय, तर कुंडलीतील दोष असा कोणता आहे ज्यामुळे अशा व्यक्तीला त्रास सहन करावा लागतोय?
हो, मी आधीच सांगितलं की तुम्ही कितीही चांगला करा लोकांच्या, पण जर कुंडलीमध्ये यासारखे दोष आहेत की कुणीतरी शत्रू तुमच्यासाठी कट रचतोय, तर त्याच्या काही ना काही कारण असेल कुंडलीमध्ये निश्चितपणे. तर तो कारण आहे तुमची कुंडलीचं षष्ठम स्थान. षष्ठम स्थानमध्ये जर कोणताही ग्रह असा बसलं की तुमच्या लग्नमध्ये जे ग्रह आहे किंवा लग्नाला जे दृष्टिपात करतो, तर निश्चितपणे आयुष्यात खूप काही शत्रू तुमचे होणार. आणि कधी कधी एक अजून लोकांना खूप काही शत्रू तर ते दिसतंय क्लिअर, हो हा माणूस माझ्यासाठी एकदम म्हणजे उपयुक्त नाही आहे, पण खूप काही लोक दिसत नाही, त्यांना म्हणता आपण गुप्त शत्रू. म्हणजे ते तुमच्या सोबत राहणार, तुमच्या सोबत खूप चांगला बोलणार, पण तुमचे ते खरे शत्रू हे माणसाला कधी कधी कळत नाही. वेळ आली ना तेव्हा कळते, पण वेळ त्याची आलेली आहे, तुमची नाही. तुमचा तर सगळा निघून गेला. खूप काही लोक पैशांबद्दल विश्वास ठेवताय, ते पैसे त्यांचे परत येत नाही. खूप काही लोक सगळं काही त्यांच्यावर विश्वास करून आणि सगळं त्यांना समर्पित करताय, परंतु ते काय करताय, ते वेळ आली ना तर त्यांना धोका देत आहे. तर काय, षष्ठम स्थानवर थोडासा लक्ष द्यायचं. कुंडलीचं षष्ठम स्थान जर तुमच्या बिघडलेलं आहे, त्याच्यामध्ये जर अपयशी योग आहे, षडयंत्री योग आहेत, निश्चितपणे तुमच्याबद्दल कट होणार, षडयंत्र होणार, लोक तसंच करणार आणि गुप्त शत्रू तुम्हाला जास्त भेटतात. तर त्यासाठी एक लक्षात ठेवा, तुम्ही कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी आणि सूर्य हे चार ग्रह जे आहेत त्यांची उपासना करणं आणि काल भैरव भगवानची उपासना करणं फार गरजेचं आहे. आणि दररोज असे माणसांना सूर्यदेवाला पाणी द्यायचं. ते आपण अर्घ देतोय ना, तर अर्घ द्या आणि गायत्री मंत्रची उपासना किंवा गायत्री मंत्रचा जाप निश्चितपणे करायचा.
निश्चितच. म्हणजे काही लोक ना सुरुवातीला प्रसिद्ध होतात आणि त्यानंतर खूप प्रसिद्धी होते, म्हणजे त्यांची प्रसिद्धी थोडी डगमगते, तर त्यामागे नेमका कोणता ग्रह आणि कोणते दोष आहेत?
खूप चांगला विचार केला. याच्यामध्ये चंद्र आणि शुक्रचा योग जास्त राहतो. म्हणजे जर तुमच्या चंद्र आणि शुक्र बली आहेत तर काय असतं, तुम्ही खूप राईज करताय. म्हणजे जर तुम्हाला चंद्रमाची महादशा आली, शुक्रची अंतर्दशा आली आणि चंद्र कुंडलीमध्ये योगकारक आहेत, शुक्र कुंडलीमध्ये योगकारक आहेत, किंवा तुमच्या कुंडलीमध्ये गजकेसरी योग तो जागृत झाला, कोणताही राजयोग तो जागृत झाला, किंवा पंचमहापुरुष योग तो जागृत झाला, अजून खूप काही असे योग आहेत ज्यांना आपण राजयोग म्हणतायत. तर राजयोग आल्यावर काय असतो की आपण खूप राईज करतो, पण राजयोगची एक अवधी राहते. नंतर काय करायचं, त्याला बॅलन्स करण्यासाठी, म्हणजे जे तुम्ही अचीवमेंट्स केलेली आहे लाईफमध्ये त्याला बॅलन्स करण्यासाठी अध्यात्म, स्पिरिच्युअलिटी, त्याची पॉवर वाढवा. आणि नंबर 2, तुमची कुंडलीमध्ये हे बघून घ्या तुम्ही की काही असं काही दोष तर नाही आहे की आपण इथपर्यंत आलो आणि खूप राईज केलं आपण आयुष्यात, पण काही दुरुपयोग किंवा काही दोष किंवा तुमच्या जे लाईफस्टाईल त्याच्यामुळे कधी जर तुम्हाला धोका भेटण्याची शक्यता आहे ते तुम्ही आधी जाणून घ्या. जर तुम्हाला आधी तुम्हाला माहिती मिळाली त्याचे उपाय पण करू शकता तुम्ही, आणि उपाय केल्यानंतर निश्चितपणे तुम्ही जे काही अचीवमेंट तुमच्या आयुष्यात केलेली आहे ती अचीवमेंट कधीच जाणार नाही. आणि जरी दुर्लक्ष तुम्ही केला, तुम्ही लोकांवर डिपेंड राहिले आणि तुम्ही लक्ष दिला नाही, तर निश्चितपणे एक दिवस असा येतो की तुम्ही ज्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला वेळ लागला राईज करायला, पण खाली यायला वेळ लागत नाही. म्हणून थोडासा कुंडलीवर लक्ष नक्की द्या.
निश्चित. गुरुजी, आपल्याला एक फोन आलेला आहे दीप्ती सावंत यांचा. दीप्ती, आपला प्रश्न विचारा.
माझा मुलगा आहे आयुष दत्तात्रय सावंत.
हो, ओके.
MBA झालाय आणि त्याने आता जन्मतारीख 6/6/2001.
जन्मतारीख काय त्याची? अच्छा, आणि जन्म ठिकाण काय बेटा?
जन्मठिकाण मुंबई.
ठीक आहे. याच्या कॅरियरबद्दल तुम्ही थोडंसं चिंतित आहात. हां,
हां.
कॅरियरमध्ये नंबर 1, एक संशय की नोकरी करायचा की बिझनेस करायचा, तो एक संशय सारखा याच्या डोक्यात राहतो, है ना. तर मी एक सांगतो, बिझनेस करणं फार चांगलं आहे.
हां.
ठीक आहे.
हां.
जर यांनी बिझनेस केला ना, बिझनेसची सुरुवात केली ना, तर त्याच्यामध्ये त्याला खूप चांगला यश भेटणार.
हं.
आणि नंबर 2, हा यश 2027मध्ये थोडासा जास्त आहे. 2027मध्ये जर चांगले प्रयत्न केले, चांगला प्रयास केला, तर निश्चितपणे त्याला खूप चांगली सफलता भेटणार त्याच्यामध्ये. ठीक आहे. थोडासा संशयात्मक राहतो, कन्फ्यूज राहतो, त्यासाठी 2 उपाय मी सांगतो, ते उपाय करा.
हां.
नंबर 1, पौर्णिमाच्या रात्री गाईचं दूध राहतो ना, त्याच्याने अर्घ्य द्यायचे. जसं आपण सूर्यदेवाला पाणी देतो ना, तसंच स्टील किंवा चांदीच्या पात्रामध्ये गाईच्या दूधच्या अर्घ्य द्यायच्या चंद्रमाला.
हां.
थोडेसे त्याच्यामध्ये तांदूळ पण टाका. ठीक आहे.
हां.
दर अमावस्येला तांदूळ दान करायचे. याच्या हात लावा तुम्ही आणि हात लावून तुम्हाला तांदूळ दान करायचं, तर त्याला खूप जबरदस्त सफलता भेटणार.
हां.
त्याचे स्वप्न पण खूप मोठे आहे, म्हणजे तो स्वप्न पण खूप मोठे बघतोय आयुष्यात.
हां.
तुम्हाला त्यांनी खूप बघितलंय, तुम्ही खूप संघर्ष केला.
हं.
याची पत्रिकेमध्ये तुमची स्थिती पण मी बघतोय की तुमची पण स्थिती खूप म्हणजे अशी झाली की तुम्ही खूप संघर्ष करून इथपर्यंत आले. म्हणून त्यांनी मनात ठरलेलं आहे की नाही, मला खूप मोठा माणूस म्हणजे मला खूप मोठं व्हायचं असं त्यांनी ठरलेलं आहे. तर तुम्ही बिझनेस करायला त्याला अप्रोच करा आणि तुम्ही त्याला आशीर्वाद द्या.
हं.
आणि हे दोन जे उपाय मी सांगितले ते दोन उपाय अमावस्येला आणि पौर्णिमेला हे करायच्या.
हां.
खूप खूप आशीर्वाद.
हं.
धन्यवाद दीप्ती आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की काही लोक आयुष्यात खूप श्रीमंत होतात आणि त्यानंतर सगळंच गमावतात. त्यांच्या कुंडलीतील कोणता दोष किंवा ग्रह यासाठी जबाबदार आहे का?
हो, दारिद्र्य योग राहतो. म्हणजे एक वेळ आली की तुमचा राजयोग जागृत झाला, राजयोग जागृत झाला, तुम्ही खूप पैसे कमावले, तुम्हाला संधी भेटली आणि संधी रोज रोज भेटत नाही. संधी तुमच्याकडे 2-3 वेळ आली आणि तुम्ही पैसे कमावले चांगले, पण तुम्हाला जर लक्ष्मीची जर तुम्हाला कदर राहिली नाही किंवा कुंडलीमध्ये दारिद्र्य योग आहेत, तर जसं तुम्ही राईस केला तसं तुम्ही तडतड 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 खाली येतात. मी खूप काही लोकांना बघतो, जसं तुम्ही आता प्रश्न केला, लोकांनी खूप प्रॉपर्टी कमावली, खूप पैसे कमावले, असे श्रीमंत लोकांना मी ओळखतो की आज ते दारिद्र्य भोगताय. कारण श्रीमंत जेव्हा झाले ते तेव्हा त्यांनी काहीही लक्ष दिला नाही. लक्ष कधी दिला? जेव्हा त्यांच्या दारिद्र्य योग जागृत झाला. जर त्यांनी आधी थोडंसं लक्ष दिलं असतं तर आज दारिद्र्य योग आलं नसतं. मी एकच सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला खूप तुम्ही मोठे स्वप्न बघता, तुम्ही खूप चांगला काम करता, तुम्ही खूप पैसे कमावता, तुमचा टाइम खूप चांगला चालू आहे, तरी पण तुम्ही तुमची पत्रिका आणि तुमची जन्मकुंडली हे निश्चितपणे दाखवा. तुमच्याकडे पत्रिका नाही जाऊ द्या, तुम्ही हस्तरेषा दाखवा. सामुद्रिक शास्त्र मुळे आपल्याला खूप काही माहिती भेटते. म्हणजे काहीतरी आपल्याबद्दल माहिती घ्या. कारण काय की आज आपला टाइम चांगला आहे, पण जर उद्या काही दारिद्र्य योगचा जर आपण सामना केला तर निश्चितपणे जसं आज राईज करतो तसंच माणसं खाली येतो. आणि जर त्याचे उपाय तुम्ही आधीच केले किंवा तुमच्या जे काही लाईफस्टाईल ते त्याच्या हिशोबाने जर तुम्ही जगला की पुढच्या आयुष्यात म्हणजे पुढच्या भविष्य पण तुमच्या तसंच राहणार, जिथं तुम्ही ऑलरेडी पोहोचले ते तुम्ही त्याच्यात टिकणार नाही. जर तुम्ही लक्ष नाही दिला तर निश्चितपणे खाली येणं म्हणजे हे तुम्ही कल्पना करू शकतात. तर असा होऊ नये यासाठी आधी काळजी घ्या.
निश्चितच गुरुजी, तुम्ही खूप छान माहिती आणि मार्गदर्शन केलं आणि याचा फायदा आमच्या प्रेक्षकांना नक्कीच होणार आणि तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आशीर्वाद. ओम श्रीर्वर्चसमायुष्यम आरोग्यम मावदाशनम मय्यते धनम धान्यम पशुम भवपुत्रलाभम शत संवत्सरम दीर्घमायुः. खूप खूप आशीर्वाद.
तर Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा लोकशाही मराठी.